आज दहा नोव्हेंबर. आम्ही आज डिसाईड केलं, चला आपण एस एस सी बॅच भेटूयात. आमच्या दहावीला खूप वर्ष झाले, त्यामुळे आम्ही गेट टुगेदर करण्याचा प्रोग्राम बनवला. मग काय, निघालो, सर्वांना गोळा केलं. हे बघा मी हाय, आणि आमच्या वर्गातील मु मुलं मुली आणि सर्व हाय करत होते. आणि हा आमचा व्हिडिओ काढणारा व्यक्ती. आणि मग नंतर सर्वांनी आपापल्या लाईफबद्दल सांगितलं, सर्वजण बोलले त्यांच्या सध्या आयुष्यामध्ये काय चालू आहे ते. याला तर बाळ पण आहे. आणि अशा प्रकारे सर्वजण बोलले. आणि ऑफकोर्स हे मी आहे. <laughs> आणि सर्वजण आपापलं मत व्यक्त करत आहेत. किती सुंदर दिवस होते ना ते, गोड शाळेचे दिवस म्हणजे खूपच सुंदर, जे की परत कधी वापस येत नाहीत. ही आमची शाळा. आम्ही व्हिडिओज काढत होतो आणि आम्ही का इथं आमच्या प्लेसवर जाणार होतो. आम्ही हॉल बुक केलेला होता, त्यासाठी आम्ही निघालो होतो. गाडीमध्ये स्पेशल मुलींसाठी होती केलेली. आणि मग त्याच्यामध्ये व्हिडिओज फोटोज काढत गेलो आम्ही. अशा प्रकारे काही काही मुलींचे तर मुलं बाळं पण सोबत होते. आणि आमच्या वर्गातला मुलगाच मुलगाचीच मुलाचीच कार होती आणि तोच ड्राईव्ह करत होता. मग काय, निघालो आम्ही. आणि मग काय, हा आज पुन्हा आम्ही सगळे भेटलो, एकत्र आलोत. अगदी आमच्या शाळेच्या त्या दिवसासारखे. एस एस सीच्या आठवणी म्हणजे आप आपल्या आयुष्यातील सगळ्यात गोड आठवणी असतात, हे तर खरंच आहे. हे बघा, आम्ही तिथं प्लेसवर पोचलो. नॅचरल प्लेस होतं आणि मग व्हिडिओज काढत आहोत. हे बघा, इथे शिवाजी महाराजांचा पुतळा पण होता मागे. बघा ना, त्या काळात ना आपल्याकडे मोठे फोन होते ना सोशल मीडिया होती, पण होती म मात्र खूप चांगली अशी मैत्री, जी हसण्यात, रागात, एकमेकांच्या टिफिनमध्ये आणि बेंचवर लिहिलेल्या त्या नावात दिसायची. आणि बेंचवर डिसाईड केलेलं असायचं, आपली मैत्रीण आपल्याकडेच बसणार, कारण दुसऱ्याला तिथे एंट्री पण नव्हती. खूप सुंदर दिवस होते. पण तरी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी हजर राहिले नाहीत काही कारणामुळे. आणि हे आमचं फर्स्ट टाईमच गेट टुगेदर करण्यात आलं. हेच मध्ये आमचा प्रोग्रामचा असोसिएट आहे, त्याने असा प्रोग्राम क्रिएट केला, सर्वांना गोळा वगैरे करून सगळं मॅनेज केलं.
आणि सर्वजण माईकमध्ये बोलत आहेत. मैत्री म्हणजे फक्त हसणे नाही, तर एकमेकांच्या अश्रूमध्येही उभं राहणं. मैत्री म्हणजे मी आहे तुझ्यासाठी असं मनापासून म्हणणं. अशी असते मैत्री. आपण सगळ्यांनी एकत्र केलेल्या त्या छोट्या छोट्या गोष्टी आजही आठवतात ना? टिफिन शेअर करणं, शिक्षकांपासून वाचणं, एक्झाम आधीच अभ्यास करणं आणि नोट्स काढणं. ते खरंच खूपच अनमोल दिवस असतात. आणि खूप क्षण हे आठवणीतच राहतील, कारण खूप दिवसानंतर आम्ही भेटलो. आज आम्ही सगळे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जबाबदाऱ्यात आहोत, पण त्या दिवसांनी दिलेलं नातं अजूनही तितकंच घट्ट आहे. आणि आम्ही एकत्र केलेल्या त्या छोट्या छोट्या गोष्टी आजही आठवतात. खूपच सुंदर. आणि म्हणून म्हणतात ना, खरी संपत्ती बँकेत नसते, ती मित्रांच्या स्वरूपात असते. आणि आज हे ऋणी ती संपत्ती परत अनुभवण्याची संधी आहे. खूप छान दिवस, खूप छान दिवस गेला हा आमचा. खूप मौज मस्ती केली आम्ही, भाषणं वगैरे दिले, आमच्या लाईफमध्ये काय घडत आहे त्याच्याबद्दल सांगितलं. <laughs> हे म्हणत होती ही म्हणत होती की मी अशी मुलगी आहे जी खिडकीतून पळून जात होती घरी, आणि तिनं तिचं तसं बोलल्यावर ते पळत सुटली. आणि ही आहे आमच्या वर्गातली मुलगी, छान असं भाषण देत होती. ऑफकोर्स ही आहे मी, थोडंफार बोलत होती. शाळेचे ते दिवस गोड, टिफिनमध्ये वाटायचं मोदक भात भेळ चटणी. कधी राग, कधी हसू, कधी भांडणं छोटी, पण शेवटी म्हणायचो, चल रे आपण मित्र आहोत ना. बेंचवर कोरलेली नावं, कॉपीच्या शेवटी लिहिलेले बेस्ट फ्रेंड फॉरेव्हर वाक्य आजही आठवले की हसू येतं, कारण ती भावना होती खरी, निखळ आणि पक्की. वेळ गेली, आयुष्य बदललं, पण ती मैत्री नाही बदलली.
दोस्ताना हमारा सलामत रहे, दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. होगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना. मेरी जिंदगी संवारी, मुझको गले लगा के, बैठा दिया जमीन पर मुझे खाक से उठा के. यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
ही बघा, ही प्रोफेसर आहे कॉलेजला आणि हे बघा कशी खेळते. मला पण बसवलं, तू पण बस बोलली, दोघी पण बसलो आणि फिरतोय. खूप मजा केली खूप. मग काढला व्हिडिओज, म्हटलं चल. तर म्हणे मी येत नाही, मी येत नाही. म्हटलं चल येतेच तू. मग घेतलं तिला परत व्हिडिओमध्ये आणि अशा प्रकारे आमचा व्हिडिओ. मग काय, मग काढले आम्ही. मग परत आमच्या व्हिडिओग्राफर फोटोग्राफरने आमचं रील घेतली सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांचं अशा प्रकारे. हे बघ, रिलेटिव्ह पण घेतलेले, रिलेटिव्हचे रिलेटिव्ह पण घेऊन आले होते ते. कोणी मस्ती करते, कोणी काय करते. आणि नंतर हे आमचं मेन्यू होता जेवणाचा. बघा, खूप सुंदर, खूप सुंदर जेवण होतं, खूपच टेस्टी होतं. खूपच छान, खूप सुंदर क्षण गेले हे, खूप आठवणीत राहतील. नेक्स्ट इयर बघू हा कार्यक्रम आयोजित होते की नाही होत. खूप छान अशा प्रकारे आमचा हा दिवस गेला आजचा. Thank you.